नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या हिंदू संस्कृतीतील एक अतिशय महत्त्वाचा सण, तो म्हणजे वटपौर्णिमा. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. पण वटपौर्णिमा का साजरी करतात, काय विधी असतो, काय कथा आहे आणि कोणत्या उपायाने हे अधिक प्रभावी करता येईल हे आज आपण जाणून घेणार आहोत. यावर्षी वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता सुरू होईल आणि पौर्णिमा समाप्ती वेळ आहे अकरा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी. पूजेचा शुभ मुहूर्त आहे दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत या वेळेत पूजा करायची आहे. या दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमराजाकडून परत मिळवले अशी आख्यायिका आहे. म्हणून विवाहित स्त्रिया सावित्रीच्या श्रद्धेप्रमाणे व्रत करतात. वटवृक्ष हे अमरत्वाचं प्रतीक मानलं जातं आणि त्या झाडाभोवती फेऱ्या घालून त्याची पूजा करून स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करावं. सुबक पूजेचं ताट करावे. पूजेसाठी लागणाऱ्या काही वस्तू आहेत. पांढरा मोठा धागा घ्यायचा आहे, फुलं, हळदी कुंकू, अक्षता, सावित्री सत्यवानाची मूर्ती असेल तर ती घ्यावी. त्याचबरोबर अगरबत्ती, कापूर, दूध, सात प्रकारचे धान्य, साखर, फळे, खास करून आंब्याचा मान आहे, पाण्याचा कलश आणि व्रतपुस्तिका हे सर्व सोबत घ्यायचे आहे. सुवासिनी महिलांनी साडी, हिरव्या बांगड्या, सिंदूर इत्यादी वस्त्र आभूषणे घालावीत. वटवृक्षाजवळ जाऊन तांब्यातील पाणी, दूध वटवृक्षाला वाहावे. सात किंवा झाडाला धागा गुंडाळून सात किंवा वटवृक्षाला एकशे आठ फेऱ्या माराव्या. प्रत्येक फेरीसोबत मनात आपल्या पतीच्या आरोग्यासाठी व चांगल्या जीवनासाठी प्रार्थना करावी. त्याचबरोबर ओम वटवृक्षाय नमः हा मंत्राचा जप करावा. तुम्ही जो घेऊन आलेला गोड नैवेद्य वटवृक्षाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर त्यानंतर वटवृक्षाखाली बसून सावित्री आणि सत्यवानाची कथा ऐकावी किंवा वाचावी. तुम्ही पाच किंवा सात बायकांची ओटी देखील भरायची आहे आणि घरी आल्यानंतर आपल्या घरातील देवाचा आणि आपल्या पतीचे आशीर्वाद घ्यायचे आहे. पतीला वाकून नमस्कार करायचा आहे आणि घरातील मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहे. बाजारात मिळणारे वडाच्या फांद्या घरी आणून त्याची पूजा करू नका, कारण त्याच्यामध्ये प्राणच नसतात, त्यामुळे ते पूजा मान्य होत नाही. जरी तुम्ही वटवृक्षाची पूजा घरीच करणार असाल तर तुम्ही कुंडीमध्ये छोटे वडाचे वृक्ष लावू शकता आणि त्याची पूजा करू शकता. शक्यतो वटवृक्षाची पूजा ही मोठ्या झाडाची करायची आहे. शहरामध्ये हे शक्य नसल्यामुळे कुंडीतल्या रोपाची तुम्ही पूजा करू शकता. काही खास उपाय केल्यास तुमचे सौभाग्य वृद्धिंगत होतं. गरजूंना साडी दान करा, अन्न किंवा मिठाई मिठाई दान करा, सावित्रीच्या नावाने एक दीपक वटवृक्षाखाली लावा. पाच सुपारे आणि पाच नाण्यांचा दान केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात. सावित्री सत्यवान व्रत पवित्र भावनेने केल्यास पती पत्नीमधील संबंध अधिक मजबूत होतात. मित्रांनो, आपल्या परंपरा आणि श्रद्धा आपल्याला मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास देतात. वटपौर्णिमा ही एक संधी आहे नात्यांची नव्याने जोपासना करण्यासाठी. आपण आपण हे व्रत श्रद्धेने करा आणि आपल्या कुटुंबात सुख, समृद्धी आणि शांतता नांदू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय.